नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ सेलमोकर, Kusum Fertility Center कोल्हापूरतर्फे आणि एक सब्जेक्टवर आपल्याला बोलायला आलेलो आहे. आजचा विषय आहे की बाळासाठी जर आम्ही ट्राय करत असलो तर शारीरिक संबंध हा नेमका कधी ठेवावा, म्हणजे दिवसा ठेवावा का रात्री ठेवावा, कुठल्या महत्त्वाच्या दिवसात ठेवावा? हं? त्याचं सोपं उत्तर सांगतो. आता काही पेशंट असतात ज्यांची नाईट शिफ्ट असते आणि त्यावेळेला त्यांना शारीरिक संबंध रात्रीच्या वेळेस ठेवता येत नाही. मग त्यांना हा प्रश्न पडतो की अरे रात्री नाही संबंध ठेवले, दिवसा संबंध ठेवले तर आम्हाला बाळ राहील का? याचं सोपं उत्तर आहे येस. शारीरिक संबंध तुम्ही कधी ठेवता, रात्री ठेवता का दिवसा ठेवता का दुपारी ठेवता, याचा आणि गर्भधारणेचा काहीही डायरेक्ट संबंध नाही आहे. कधीही शारीरिक संबंध ठेवले तरी बाळ राहायचे चान्सेस हे तेवढेच असतात. दुसरा प्रश्न असतो की कुठल्या दिवसात शारीरिक संबंध ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे पाळीच्या किती दिवसात. कॉमनेस्ट तुम्हाला डॉक्टर सांगत असतील की पाळीचा दहावा दिवस ते पाळीचा विसावा दिवस, म्हणजे ओव्ह्युलेशन होणार त्याच्या आधी पाच दिवस आणि नंतर पाच दिवस शारीरिक संबंध येऊ द्या. बट लक्षात ठेवा, ह्या गोष्टीचा जर तुम्ही खूप जास्त विचार केला तर त्यांनी अननेसेसरी स्ट्रेस निर्माण होतो. हे बरोबर आहे की ज्यांना अठ्ठावीस दिवसाला और तीस दिवसाला पाळी येते त्यांना पाळीचा दहावा दिवस ते पाळीचा विसावा दिवस या काळात शारीरिक संबंध ठेवले तर गर्भधारणा राहायचे चान्सेस नक्कीच जास्त असतात. पण याचा अर्थ असा नाही की तेवढ्याच काळात शारीरिक संबंध यायला पाहिजे. पाळीच्या दहाव्या दिवसाच्या आधी और पाळीच्या विसाव्या दिवसानंतर सुद्धा तुम्ही शारीरिक संबंध ठेवू शकता. हा, त्यांनी गर्भधारणेला मदत होणार नाही, बट तुमचा स्ट्रेस कमी होईल. आणि एक प्रश्न असतो की आम्हाला डेली शारीरिक संबंध ठेवणं गरजेचं आहे का या महत्त्वाच्या काळात? त्याचंही उत्तर आहे नाही. तुम्ही एक दिवसाआड एकदा सुद्धा शारीरिक संबंध ठेवले तरीही गर्भधारणा राहायचे चान्सेस हे तेवढेच असतात. I hope यांनी तुमच्या बऱ्याच शंका क्लिअर झाल्या असतील. ह्याच टाईपचे व्हिडिओ जर तुम्हाला आमच्याकडनं हवे असतील तर आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करा, आमचं पेज लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.